नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकरचा आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर. मेहकर शहरातील साफसफाई युद्धपातळीवर सुरू. कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर व स्वच्छ शहर करण्यासाठी प्रयत्न सुरू. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहर सुंदर व स्वच्छ करण्यासाठी मेहकर नगरपालिकेचा आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आला असून गेल्या काही दिवसापासून मेहकर शहरातील प्रत्येक वॉर्डातील साफसफाईचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलं आहे. कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे निरीक्षक गिरीमामा व बुद्धू गवळी यांचे सर्व कर्मचारी मेहकर शहर सुंदर व स्वच्छ करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत. मेहकर शहरातील नागरिकांनी सुद्धा सहकार्याची भूमिका ठेवावी असं आवाहन सुद्धा मेहकर नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. मेहकर शहराचा भाग दिवसेंदिवस वाढत आहे, वस्त्या वाढत आहेत. प्रत्येक वॉर्डामध्ये रस्ते व नाल्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं आहे. तर जुन्या वॉर्डातही भरपूर नाल्यावर रस्तेसुद्धा आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून या नाल्यामध्ये भरपूर घाण साचली होती. पावसाळ्याचे दिवस जवळ येत असल्याने पावसाचं व घरगुती वापराचं पाणी हे नाल्यामधूनच गेलं पाहिजे. मेहकर शहरातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहिले पाहिजे, यासाठी मेहकर नगरपालिकेचा आरोग्य विभाग सतर्क झाला असून गेल्या काही दिवसापासून मेहकर शहरातील प्रत्येक वॉर्डामध्ये नाले साफसफाईचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आरोग्य विभागाचे गिरीमामा व बुद्धू गवळी व त्यांचे कर्मचारी अगदी सकाळी 6 वाजल्यापासून तर दिवसभर प्रत्येक वॉर्डामध्ये साफसफाईचं काम सुरू आहे. नागरिकांनी सुद्धा ज्या ज्या वॉर्डामध्ये नालेसफाई होत नसतील किंवा घाण साचत असेल त्यांनी नगरपालिकेच्या आरोग्य विभागाशी संपर्क करून सहकार्याची भूमिका ठेवावी. आपल्याला आपले मेहकर शहर स्वच्छ व सुंदर करायचं आहे, त्या दृष्टीने नागरिकांनी सुद्धा सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब यांनी केलं. मेहकर शहरामध्ये सकाळपासूनच कचरा गाड्या मुख्य रस्त्याच्या आजूबाजूला असलेला कचरा उचलण्यासाठी टँकरची व्यवस्था केली आहे. तर नाले साफसफाई करण्यासाठी सुद्धा कर्मचारी मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. मेहकर शहरात एकूण 26 वॉर्ड असून दिवसेंदिवस रहिवाशांची संख्या वाढत आहे. फार मोठा शहराचा व्याप होत आहे. त्या दृष्टिकोनातून नागरिकांनी सहकार्य करावं. प्रत्येक वॉर्डात स्वच्छता ठेवण्यासाठी आरोग्य विभाग नेहमी सज्ज आहे. मुख्य अधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून आरोग्य निरीक्षक गिरीमामा व बुद्धू गवळी व इतर सर्व कर्मचारी मेहनत घेत आहेत.
सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून मी लाईव्ह आलो आहे. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आपण गेल्या काही दिवसापासून मेहकरचं अतिक्रमण, काही वेगवेगळ्या समस्या, नगरपालिकेच्या दृष्टीनं काही निवडणुकासंदर्भात अशा वेगवेगळ्या बातम्या दाखवत आहोत. वाचकांचा म्हणजे प्रेक्षकांचा, वाचक म्हणजे पाहणारी जी मंडळी आहे, प्रेक्षक वर्ग, मेहकरचे नागरिक, बाहेरगावी राहणारे नागरिक यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आपल्या याला. आणि आपण नेहमी एक समस्या असो किंवा काय चांगले कामं होत असेल ते ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न आपला सुरू आहे. <clears throat> जनतेचा आणि प्रेक्षकांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे आपल्याला, त्याबद्दल काही अडचण नाही. आज मी मेहकर शहरातील मल्टी हॉस्पिटल जे होतं आपलं जुनं, त्या मल्टी हॉस्पिटलजवळ आहे. इथं येण्याचं कारण असं आहे की नगरपालिकेच्या वतीनं जे आरोग्य विभाग आहे, नगरपालिकेचा आरोग्य विभाग, त्या आरोग्य विभागाच्या वतीनं गेल्या काही दिवसापासून शहरामध्ये स्वच्छतेचं काम चालू आहे. म्हणजे हे दररोजच काम असते स्वच्छतेचं, काही एका दिवशी राहत नाही, दररोजच काम आहे स्वच्छतेचं. पण या अलीकडच्या एक 10-12 दिवसामध्ये युद्ध पातळीवर त्यांनी मोहीम हातात घेतलेली आहे, कारण पावसाळा जवळ येत आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घाण वगैरे असते नाल्यामध्ये, नाल्या साचतात, नाल्या साफ होत नाहीत, आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. तर कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी म्हणून जे सध्या नावाजलेले आहेत रामराजे कापरे साहेब यांच्या आदेशावरून किंवा त्यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य विभागाचे आरोग्य निरीक्षक गिरीमामा बुद्धू गवळी यांच्या माध्यमातून त्यांचे जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून एक नाल्या साफसफाईचं काम मेहकर शहरामध्ये अतिशय चांगल्या रीतीने सुरू आहे. या ठिकाणी घाण किंवा रस्त्याच्या बाजूला काही जर असलं तर ट्रॅक्टरसुद्धा आहे तर 2-4 त्यांच्याजवळ, नंतर कचरा गाड्यासुद्धा दिवसभर गावामध्ये हिंडत असतात, कचरा गाड्याच्या माध्यमातून सुद्धा साफसफाई चालू आहे. आणि मल्टीच्या ठिकाणी साफसफाई चालू आहे. मी दाखवतो थोडं तुम्हाला. हे जुनं मल्टी हॉस्पिटल आहे आपलं, आता बंद पडलेलं आहे ते. इथं रस्ता झालेला आहे, हा रोड झालेला आहे पहिलेच. हा रस्त्याच्या बाजूला नाल्या होत्या, पण नाल्यामध्ये काही कचरा वगैरे घाण असल्यामुळे त्या काय त्याच्यातून पाणी काही जात नव्हतं आणि वस्ती दिवसेंदिवस प्रत्येक ठिकाणी वाढतच आहे, घाणीचे साम्राज्यसुद्धा होत आहे. त्यामुळे नाले साफसफाईचं काम नगरपालिकेच्या वतीनं युद्ध पातळीवर या ठिकाणी सुरू आहे. पावसाळ्याच्या अगोदरच पूर्ण नाल्या साफ झाल्या पाहिजेत. पावसाचे पाणी असेल किंवा रहदारीचे पाणी असेल, वापरण्याचं पाणी असेल, हे नालीमधूनच गेलं पाहिजेत. यासाठी नगरपालिकेच्या वतीने युद्ध पातळीवर स्वच्छता मोहीम, नाली साफसफाई मोहीम, घाण उचलणे अशी कामे गेल्या काही दिवसापासून सुरू आहेत. ही नाली दाखवतो तुम्हाला मी.
ही नाली येते. आणि जे रस्त्याच्या मधामध्ये झाडं येत होते, समजा म्हणजे रहदारी बी काही झाडं वगैरे येत होते, ते सुद्धा नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी कापण्यात येत आहेत. आणि ही स्वच्छतेची मोहीम म्हणजे पूर्ण शहरामध्ये सुरू आहे. मल्टीजवळ असं आहे असं काय नाही. काल शिक्षक कॉलनीचा जो भाग होता त्या भागामध्ये सुद्धा ती मंडळी आली होती. आणि वार्डामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जिकडून फोन येतील, लोक फोन करतात आमच्या वार्डात घाण आहे, घाण साफ करा, नाल्या साफ करा. मात्र ह्या सर्व गोष्टी करत असताना एकाच दिवशी पूर्ण साफ होईल ही गोष्ट काही शक्य नाही. 24 वार्ड आहे आपलं आणि मेहकरची वस्ती दिवसेंदिवस वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे, रहदारीसुद्धा वाढत आहे, घरं बांधण्याचा ते प्रकारसुद्धा वाढत आहे. तर फार मोठी वस्ती होत आहे. त्यामुळे हळूहळू ते टप्प्याटप्प्याने प्रत्येक वार्डाची एक नाल्या साफसफाई म्हणा, झाडं मधात येतात म्हणा, किंवा कचरा कुठं असेल तर ते कचरा साफ करणे, घरगुती कचरा उचलण्यासाठी ओला कचरा, सुका कचरा, हा कचरा घेण्यासाठी नगरपालिकेच्या वतीने कचरा गाड्यासुद्धा आहेत. सकाळी मला वाटतं 6 वाजल्यापासून ह्या गाड्या मेहकर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये फिरवण्यात येतात. आणि त्याचबरोबर जे मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याच्या बाजून जर काही कचरा झाला असेल तर ट्रॅक्टरद्वारे तो कचरासुद्धा साफ करण्यात येत आहे. आरोग्य निरीक्षक आपले गिरीमामा बुद्धू गवळी यांच्या वतीने कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार स्वच्छतेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. बातमी दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की नगरपालिका जेव्हा काही कामं करत नाही त्यासुद्धा बातम्या आपण दाखवत असतो. काल आपण I love मेहकरचं जे बॅनर होतं ती बातमी दाखवली होती. त्याच्यानंतर काही रस्त्यामध्ये खड्डे होते ते दाखवलं होतं. आणि जर नगरपालिका काम करत नसेल तर ते दाखवायला पाहिजेत आणि चांगलं काम करत असेल तर ते सुद्धा दाखवायला पाहिजेत. दोन्ही बाजू आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न शक्यतोवर केला पाहिजेत. शहरामध्ये कुठं घाण असेल, काही असेल, घाण तर आहेच बहुतेक प्रत्येक वार्डामध्ये, नाही असं काही नाही, आपण म्हणणार नाही की घाण नाही म्हणून. तरी नागरिकांनी आरोग्य विभाग जो आहे, गिरीमामा असेल, बुद्धू गवळी असेल, ही मंडळी सगळ्यांच्या ओळखीची आहे. आणि बाकीची मंडळी बी जी आरोग्य साफ करणारी मंडळी आहे, समजा घाण साफ करणारी, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर तुमच्याजवळ आहेच आहे. तर तो लोकांनी त्यांना फोन करावेत की आमच्या वार्डामध्ये असं असं आहे, तुम्ही लवकर या, हे साफ करा. म्हणजे एक सहकार्याची भूमिका नागरिकांनी सुद्धा नगरपालिकेला एक सहकार्याची भूमिका ठेवावी. आणि आपल्या परिसरात किंवा कुठं काही घाणीचं साम्राज्य असेल तर ते नगरपालिकेच्या लक्षामध्ये आणून द्यावे. या अशा नाल्या साफ करणं चालू आहे. म्हणजे भरपूर दिवसाची यामध्ये माती किती होती, हे पहा, माती किती भरपूर दिवसाची होती यामध्ये. आणि ते साफ करण्याचं काम नगरपालिकेच्या वतीने युद्ध पातळीवर या ठिकाणी सुरू आहे. कर्तव्य दक्ष असलेले आपले मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून आरोग्य निरीक्षक गिरीमामा आणि बुद्धू गवळी व त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या वतीने गेल्या काही दिवसापासून नाले साफसफाईचं, रस्ते झाडं गिडं मधात येत असतील त्यांचं मेंटेनन्स किंवा ते झाडं तोडून घेणे आणि लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी नगरपालिकेच्या वतीने युद्ध पातळीवर सध्या तरी प्रयत्न चालू आहेत. आणि आपण काही गोष्टी समस्या दाखवण्याचा प्रयत्न करतो, मग जर नगरपालिका चांगलं काम करत असेल तर त्या का नाही दाखवायला पाहिजेत असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत होता. म्हणून आपण नगरपालिकेचे काही लोकांनी काल मला व्हिडिओसुद्धा टाकले की नगरपालिकेचं आरोग्य विभागाचं काम चांगलं चालू आहे, पण व्हिडिओ टाकणं साहजिक आहे, प्रत्यक्ष आपण डोळ्यानं पाहिल्याशिवाय मेळ खाणार नाही. त्यामुळे मी बुद्धू गवळी यांना फोन केला, त्यांना विचारलं कुठं चालू आहे का, त्यांनी सांगितलं मल्टीजवळ जुनी मल्टी आपली तिथं चालू आहे. म्हणून मी ताबडतोब आलो आणि बातमी दाखवण्याचा प्रयत्न केला. बातमी दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की पावसाळा येत आहे, आपल्या नाल्याजवळ इकडं तिकडं कुठं नाल्याचं काही साफसफाईचं काम असेल, घाण असेल तर नगरपालिकेशी संपर्क करा. निवेदनं तक्रारी ह्या करण्याच्या अगोदर नगरपालिकेशी संपर्क करा, आरोग्य विभागाशी संपर्क करा, त्यांना विश्वासात घ्या आणि त्यांनी जर एवढं करूनही जर केलं नाही तर मग त्यावेळी तक्रारी करा. तर अगोदर त्यांच्या लक्षात आणून द्या आणि टप्प्याटप्प्याने होईल थोडं. एकदमच तुम्ही म्हणसाल की बा एका दिवशी पूर्ण मेहकर साफ झालं पाहिजेत, तर ह्या गोष्टी कोणाकडून शक्य नाही. तर टप्प्याटप्प्याने गोष्टी सुरू आहेत, त्याच्या परीने ते काम करत आहेत 100%. पण नागरिकांनी सुद्धा एक सहकार्याची भूमिका ठेवून आपलं मेहकर शहर स्वच्छ आणि सुंदर आणि आरोग्याच्या दृष्टीने चांगलं राहिलं पाहिजेत यासाठी नागरिकांनी सुद्धा एक सहकार्याची भूमिका ठेवून नगरपालिकेला सहकार्य करावे. कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून हळूहळू विकासात्मक कामे करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र काल ज्यांनी ती पाटीची बातमी दाखवली होती आपण, I love Mehkar, ही पाटी चुकीच्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ती पाटी त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावी व एखाद्या चांगल्या ठिकाणी ती पाटी लावावी, कारण जनतेमध्ये नाराजीचा सूर आहे. एवढं मोठं मेहकरचं नाव आहे, आदरणीय केंद्रीय मंत्री मेहकरमधलेच आहेत आणि त्यांच्या गावचीच पाटी जर अशा ठिकाणी लावण्यात येते मुत्री घराजवळ, तर हा विषय अतिशय चुकीचा आहे. त्यामुळे मुख्याधिकारी साहेब यांनी ती पाटी त्या ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी लावावी अशी अनेकांची मागणी आहे. त्यामुळे ते पाटीकडं मुख्याधिकारी साहेब लक्ष देतात का नाही देतात हे आपल्याला माहीत नाही, कारण कालपासून आपण बातमी दाखवलेली आहे, पण पाटी जैसे थेच आहे. आणि मेहकरची जनता एवढी शांत कशी, हे मला अशी ते अतिशय आश्चर्य वाटतंय. जे इच्छुक नगरसेवक आहेत, आता भरपूर इथं इच्छुक, प्रत्येक वार्डामध्ये 10-10, 15-15 नगरसेवक आहे. एक फोन मुख्याधिकाऱ्याला हे लोक लावू शकत नाही की चुकीचं आमच्या मेहकरचं नाव चुकीची पाटी चुकीच्या ठिकाणी लावली तुम्ही, किती दुर्दैवी घटना आहे. कुठं काही दुसरं मोर्चे गिरचे आंदोलनं असले तर शेकडो लोक तिथं हजर होतात.
तिथं काही गोष्टी घोषणा देतात, सगळं देतात आणि एक फोन त्या लोकांना तुम्ही लावू शकत नाही की एक बातमी आली होती वा अशी अशी, आणि तुम्ही लोक बी पाहता ती चुकीची पाटी I love Mehkar, चुकीच्या दोन मुत्र्या, एकीकडून शौचालय, पुढं घाणीचं साम्राज्य आणि तिथं मेहकरची पाटी. एवढं नाव सारंगधर नगरी ओळखल्या जातं आहे श्री भगवान बालाजीच्या नावानं. जुना इतिहास आहे आपल्या मेहकर शहराला आणि मेहकरला लागूनच लोणार जागतिक सरोवर आहे. आणि ते लोक जर येणारे जाणारे लोकांनी जर ती पाटी पाहिली, एवढ्या चुकीच्या ठिकाणी पाटी कशी? मग एवढं लोकांना एक फोन लावू शकत नाहीत का हे लोक? निवडणुका आल्या तर आता लोक सगळे तयार होतात, मग इच्छुक लोकांचं काम नाही का की साहेब तिथून पाटी काढून घ्या आणि चांगल्या ठिकाणी लावा तुम्ही? पण हे कराल कोण? हा एक भाग आहे. तुम्ही पुढं व्हा, आम्ही मागं राहतो, असं नका करू. चांगल्या कामासाठी सर्वांनी समोर आलं पाहिजे. वाईट कामात काय समोर येऊ नका. मी म्हणणार नाही वाईट कामात या म्हणून, पण चांगल्या कामासाठी तरी समोर यायला पाहिजे. जाऊ दे, आपला तो विषय नाही, आपला आरोग्याचा विषय होता. हे नाल्या साफसफाईचं काम आरोग्य विभागाच्या वतीनं कर्तव्य दक्ष मुख्याधिकारी साहेब रामराजेकर साहेब यांच्या आदेशानुसार आरोग्य निरीक्षक गिरीमामा बुद्धू गवळी त्यांचे सर्व कर्मचारी युद्ध पातळीवर सुरू आहे. थोडाफार तुम्हाला दाखवलो. आता अतिक्रमण चालू आहे खालच्या बस स्टँडवर, मी त्या ठिकाणी जातो, बाकीचं तुम्हाला अतिक्रमण दाखवतो. आणि ती पाटी काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. आरोग्यासाठी नगरपालिकेला सहकार्य करा. नागरिकांनी सहकार्याची भूमिका नेहमीच ठेवत आहेत. अतिशय शांत आहे आपलं मेहकर शहर. कोणं किती काही केलं तरी मेहकरचे नागरिक काही बोलत नाहीत. त्यामुळं पण घाणीच्या कुठं घाण असेल, नाल्या साफसफाई नसेल तर आरोग्य विभागाशी संपर्क करावा व आपला वार्ड, आपला अंगण, आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नगरपालिकेला सहकार्य करा, एवढं सांगतो आणि जय महाराष्ट्र.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.